नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्र हो, व्रतवैकल्यांचा महिना श्रावण सुरू झालेला आहे. या महिन्यात अनेक सण साजरे होतात. सण म्हटले की पूजा केली जाते. पूजेत देवाची मनोभावे आरती करून प्रसादाचे वाटप केले जाते. सनातन परंपरेत देवासाठी केल्या जाणाऱ्या आरतीला फार महत्त्व आहे. देवाच्या आरतीशिवाय कोणतीही पूजा अपूर्ण मानली जाते. पण आरती म्हणायची म्हणजे केवळ सुरात गायची आणि टाळ वाजवायची इतकंच नाही बरं का. खरं तर शास्त्रात देवाची आरती करण्याचे काही नियम सांगण्यात आले आहेत, जे खूप कमी लोकांना ठाऊक असतात. सर्व वेद आणि पुराणामध्ये असे म्हटले आहे की खऱ्या मनाने कोणतीही पूजा केली की देव पूजा स्वीकारतो आणि प्रसन्न होतो. त्यामुळे आरती करताना शास्त्रात सांगण्यात आलेले नियम पाळावेत असे सांगितले जाते. मित्र हो, आरती करण्याचे काय नियम असतात ते आपण आता समजून घेऊया. मित्र हो, काही जण बसून आरती करतात, पण आरती खाली बसून करणे अशुभ मानले जाते. आरती कायम उभे राहून कमरेत थोडं खाली वाकूनच करावी. आरतीचे ताट पितळ, तांबे किंवा चांदीचे असावे. पूजेची आरती सकाळ आणि संध्याकाळी करावी. तुम्ही आरती दिवसातून किमान पाच वेळा करू शकता असे शास्त्र सांगते. आरती करण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या दिव्यातील वाती पाच, एक किंवा सात या संख्येत तुम्ही ठेवू शकता. आरती पहिल्यांदा देवाच्या चरणी, नंतर नाभीला आणि त्यानंतर चेहऱ्याकडे फिरवावी. आरती मोठ्या आवाजात पण लयीत म्हणावी. आरती कायम दोन्ही हातांनी ग्रहण करावी. आरती झाल्यावर ज्योतीवरून हात फिरून डोक्यावरून ग्रहण करावा, कारण असे मानले जाते की देवाची शक्ती ज्योतीत असते, ज्यावरून हात फिरून आपल्या डोक्यावर आशीर्वाद घेणे गरजेचे असते. आरती केल्यावर देवाची चूकभूल झाल्याची क्षमा मागावी. मित्रो, आरती ही देवाला प्रसन्न करण्याची, त्यांची स्तुती करण्याची आणि आपल्या भावना व्यक्त करण्याची एक धार्मिक पद्धत आहे, ज्यामुळे सकारात्मक ऊर्जा मिळते आणि घरात सुखशांती नांदते असे शास्त्रात सांगितले आहे. तर मित्रो, ही होती देवाची आरती करण्याचे काय नियम असतात याविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यत्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतक्याच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.